हा, कैलास मोरे.
Roll roll.
हा, बाईट होतोय कैलास मोरे.
हो, लाईव्ह बाईट दिली ॲडव्होकेट कैलास मोरे.
मोरे सर नमस्कार.
पकड.
हा,
हा, नमस्कार. हा, आता मी कॉल करू लागलो
ॲडव्होकेट कैलास मोरे
हो, येस, मी पण
तुमचा, बिझी येऊ लागलो.
पुढे ढकलली गेली.
हा, घ्या.
नाही नाही नाही, आणि बाईट पकड बाय.
हा सर, आज SupremeCourt आत काय झालं? कारण की मराठा आरक्षणासंदर्भातली सुनावणी होती आणि
तुम्ही मराठा समाज म्हणून पाठ टाकलाय ना?
हा हा
हैदराबाद गॅजेटच्या संदर्भातलं आव्हान देण्यात आलं होतं, त्यावरती काय सुनावणी झाली?
ते पॉकेटमध्ये टाका आणि मी रूम पकडते.
मराठा आरक्षण करायचं सुरू?
हो हो.
हा, सुरू करा, सुरू करा सर.
मराठा आरक्षणाच्या संदर्भात ज्या हायकोर्टमध्ये याचिका दाखल केल्या होत्या की हैदराबाद गॅजेट हे लागू करण्यात येऊ नये, हायकोर्टने त्या संदर्भात अंतरिम आदेश देण्यास मनाई केली, त्यांना त्यांचं नाकारलं म्हणणं.
पीटीआय नीचे करो.
त्यानंतर याचिकाकर्ते माननीय सर्वोच्च न्यायालयात आले. सर्वोच्च न्यायालयात आल्यानंतर आज ते मॅटर कोर्ट नंबर 3च्या पुढं आयटम नंबर 13 म्हणून लिस्ट झालं होतं, परंतु ते मॅटर आज हिअरिंगसाठी घेतलं गेलेलं नाही, तर ते 27 ऑक्टोबरला रिओपनिंगला लागेल कोर्टासमोर. तर जे काही मॅटर दाखल झालेलं आहे ते अंतरिम आदेशाच्या विरुद्ध असल्यामुळे जे काही कायदेशीर नॉलेज आहे त्याप्रमाणे हे मॅटर पहिल्या डेटला डिसमिस झाल्याशिवाय राहणार नाही.
पण सर,
तुम्ही कुणाच्या वतीनं बाजू मांडताय आणि तुमची भूमिका काय आहे?
आम्ही काळकुटे जे आहेत ते माझे पिटिशनर आहेत, कॅव्हेटर आहेत आम्ही, आणि मराठा समाजाच्या बाजूने आम्ही बाजू मांडत आहोत.
एक प्रश्न असा आहे की त्यांचं म्हणणं असं आहे की हायकोर्टाने लवकर निकाली काढावं यासाठी याचिका दाखल करण्यात आली होती सर्वोच्च न्यायालयात, तर त्याबद्दल आज सुनावणी होती, तुम्हाला काय अपेक्षा? त्यातही म्हणजे सुप्रीम कोर्टाने ते निर्देशही देऊ नयेत का, काय वाटतं?
जे काही पिटिशन माझ्याकडे आलेलं आहे त्या पिटिशन मध्ये फक्त प्रेयर जी तुम्ही म्हणता आहात की दुसऱ्या मॅटर बरोबर ह्यांचं PIL tag करावं अशी प्रेयर आहे. अर्ली हिअरिंग हे या संदर्भात काही प्रेयर नाही आहे. आणि काही असेल अर्ली हिअरिंग हे आम्हाला काही हरकत नाही त्याच्या संदर्भात, कोर्टासमोर हिअरिंग होईल, आम्ही रेडी आहोत फाईट करायला लिगली.
त्यांचं म्हणणं असं आहे की मुंबई उच्च न्यायालयाने जी स्थगिती दिलेली आहे, स्थगिती देण्यास जो नकार दिलेला आहे तो चुकीचा आहे असं याचिकाकर्त्यांचं मत आहे. त्यांचं म्हणणं आहे की 13 लोकांनी आत्महत्या केल्या ओबीसी आरक्षणामुळे आणि तोही मुद्दा त्यांनी आजच्या या पिटिशनमध्ये टाकल्याचं बघायला मिळत आहे.
हा हा तर मराठा माणसांनी पण खूप आत्महत्या केल्या आजपर्यंत आरक्षण मिळण्यासाठी, आणि आजही करतायत, लाखो युवक आत्महत्या करतायत. तर आत्महत्या करण्यामुळं किंवा न करण्यामुळं आरक्षण टिकावं का नाही लिगली हा काही मुद्दा असू शकत नाहीये.
ठीक आहे sir.
Thank you, thank you, thank you, thank you, thank you.
ठीक आहे, thank you, thank you.